नमस्कार सर्वांना, भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. अर्थात आज मी तुम्हाला झटपट आणि सोप्या पद्धतीने भोगीची भाजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. या भाजीकरता इथे मी मूठभर मटार, वालपापडी, वरणा आणि ओला हरभरा घेतलेला आहे आणि हे 2 ते 3 पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. तसेच इथे मी 2 वांगी आणि 2 मध्यम आकाराची गाजरं चिरून घेतलेली आहेत. याच्यामध्ये तुम्ही बोरंसुद्धा घालू शकता. आता या भाजीकरता मी वाटण बनवलं आहे. त्याकरता मी मूठभर कोथिंबीर, शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या आणि पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलं. इथे मी कढईत 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, हळद, हिंग घातलेला आहे. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि हे बनवलेलं वाटण याच्यामध्ये घातलेलं आहे. वाटणामध्ये थोडंसं पाणी घालून याला तेल सुटेपर्यंत मी ते परतून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये सर्वप्रथम वांगं आणि गाजर घातलेलं आहे आणि याला आता 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये वालपापडी, वरणा तसेच मटार आणि हरभरे घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याला झाकण ठेवून एक वाफ आणून द्यायची आहे. याला एक छोटीशी वाफ आणून दिल्यानंतर याच्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे गोडा मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट पाहिजे, रस किती पाहिजे त्यानुसार याच्यात पाणी घालायचं आहे. भाजीत मी आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून याला एक मोठी वाफ आणून द्यायची आहे. भाजीतलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि भाजी छान शिजलेली आहे. तर या स्टेजला मी याच्यामध्ये चवीनुसार गूळ आणि थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहेत. गूळ घालून झाल्यानंतर भाजी मी एखाद मिनटं छान परतून घेतली आणि आता मस्त भोगीची भाजी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम भोगीची भाजी तयार झालेली आहे. याला लेकुरवाळी भाजीसुद्धा म्हणतात. ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर भोगीच्या दिवशी खातात, तेव्हा तुम्ही अशा प्रकारे ही भाजी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.